अरे थांब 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 मित्रा, तू तलाट्याचा अभ्यास करतोयस का? तुझं तलाठी होण्याचं स्वप्न पूर्ण करायचंय का? तर मित्रा, ही रील आत्ताच सेव्ह करून ठेव. हे बघ मित्रा, तलाठी होण्यासाठी तुला अभ्यासाचीच नव्हे तर त्यासाठी सातत्य आणि आत्मविश्वासाची खूप गरज आहे. तलाठी होण्याकरता एक तो सिलेबस आहे तो चार विभागामध्ये विभागलेला आहे. तर कोणत्यामध्ये बघा, एक मराठी आहे त्याच्यावरती पंचवीस प्रश्न येतात आणि दुसरी गोष्ट इंग्रजी आहे त्याच्यावरती पंचवीस प्रश्न येतात. त्यानंतर अंकगणित बुद्धिमत्ता आहे त्याच्यावरती पंचवीस प्रश्न येतात आणि त्यानंतर सामान्य ज्ञान आहे त्याच्यावरती पंचवीस प्रश्न येतात. असा शंभर प्रश्नांचा एकूण दोनशे मार्कासाठी सिलेबस त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, टी सी एसने ज्या वेळेस मागच्या वेळेस परीक्षा घेतली होती त्याच्यामध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले गेले होते, त्याचा जो काही अभ्यासक्रम आहे, जो टॉपिक आहे आणि सब टॉपिक आहे तो डिकोडिंग करून आपण पूर्ण विश्लेषणासहित हा व्हिडिओ लवकरच इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही आता ही रील सेव्ह करा आणि त्यानंतर इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यावरती लवकरच हा अभ्यासक्रम विश्लेषणासहित आपण तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत.